मी ब्राह्मण आहे, मला कसलीच सवलत नको म्हणून नोंदही नको, असं म्हणत sharad ponkshe यांनी पुष्कर जोगला लक्ष्य केलंय. मात्र पोंक्षेंच्या विधानावर अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यांची पोस्ट जातीयवादी असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. अभिनेता पुष्कर जोग हा त्याच्या एका वादग्रस्त पोस्टमुळे चर्चेत आलाय. त्याच्या सोशल मीडियावरील पोस्टमुळे तो अनेकांच्या निशाण्यावर आला. बीएमसी कर्मचारी संघटनांसह अभिनेते किरण माने, अभिजीत केळकर यांनी पुष्करच्या पोस्टबद्दल संताप व्यक्त केला. आता ज्येष्ठ अभिनेते sharad ponkshe यांनीही याविषयी प्रतिक्रिया दिली आहे. अभिनेता अभिजीत केळकरने पुष्करच्या पोस्टनंतर काही सवाल उपस्थित केले. त्याने सोशल मीडियावर एक पत्र शेअर करत त्याद्वारे पुष्करला हे प्रश्न विचारले होते. याच पोस्टवर कमेंट करत शरद पोंक्षेंनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. पोंक्षे म्हणाले, माझ्या घरी सुद्धा महानगरपालिकावाले आले होते. मी त्यांना चहा पाणी विचारलं आणि मी ब्राह्मण आहे, मला कसलीच सवलत नको म्हणून नोंदही नको असं नम्रपणे सांगितलं. त्यावर हसून ते निघून गेले. दरवाजावर कोणीही आलं तरी त्यांचा आदर करणं ही संस्कृती आहे आपली. नकार सुद्धा नम्रपणे देता येतो. शरद पोंक्षेंच्या कमेंटवर रिप्लाय करत अभिजीत पुन्हा एकदा म्हणाला, शरद महादेव पोंक्षे हाच माझा मुद्दा आहे. आपल्याला सवलत हवी की नको हे आपण ठरवू शकतोच की. आता चला, यांना आरक्षण मिळालं, आता आपल्या मुलांनी शिकायलाच हवं, चांगले मार्क्स मिळवायलाच हवेत वगैरे गळे काढण्याचीही गरज नाही. कारण शिक्षण हे ज्ञान म्हणून घ्यावं, सरकारी नोकरीसाठी नाही. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाहीच, ते प्रत्येकाने घ्यायलाच हवं. हे अगदी फुले, कर्वे, अगदी बाबासाहेब आंबेडकरांनीही सांगितलंच आहे. ते आपण आपल्या सोयीनुसार ऐकतो किंवा ऐकत नाही इतकंच. पुष्कर जोगच्या पोस्टवर अनेकांनी संताप व्यक्त केलाय. त्यानंतर त्याने माफी देखील मागितली. तरी देखील काहींचा संताप मात्र काही कमी होत नाहीये. अनेक जण आपल्या प्रतिक्रिया सोशल मीडियावर व्यक्त करतायत. तुम्हाला या सगळ्यांविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.